नमस्कार, आपण पाहत आहात साई टाइम्स वेब न्यूज. धरणग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा, जायकवाडी प्रकल्पात शेतजमीन गेलेल्या शेतकऱ्यांचा संताप. पैठण तालुक्यातील कारागावजवळील शेतकऱ्यांची असणारी शेती कारागृहातील अधिकाऱ्यांची दडपशाही, उल्लुळे कुटुंबियांची माहिती आली समोर. शेतजमीन पीक घेण्यास अधिकाऱ्यांचा नकार. शेतजमीन आम्हाला गाळपेर करून द्या, आमची अडवणूक करू नका, उल्लुळे कुटुंबियांची मागणी. संबंधित शासकीय अधिकारी यांना या संबंधित निवेदन. शेवगाव तहसील समोर करणार तीव्र आंदोलन. पाहूया ठळक माहिती.
माझं नाव पांडुरंग जनार्दन उल्लुळे.
शब्द झाला ना तुम्ही आम्हाला.
माझ्या माझ्या आजोबाची जमीन करे टाकळी ह्या ह्या खुल्या कराराच्या करे टाकळी इथं जमीन, माझ्या आजोबाची जमीन अठरा वीस एकर गट नंबरची जमीन, अठरा एकोणीस एकरची गट नंबर जमीन भानुशे साहेब येऊन हे म आम्हाला धमकी देतात. माझी बाजरी गुडघीतकली असताना आम्ही मोटर पाईपलाईन करून आणि आम्हाला ही एकही गुंठा जमीन नाही, एक गुंठा जमीन नसताना सुद्धा जर आमच्या जर असा अन्याय जर होत असला या भानुशे साहेबाचा तर त्याचं करायचं काय? आम्हाला आम्हाला न्याय द्या साहेब तुम्ही.
हे भानुशे साहेब कोण आहेत?
भानुशे साहेब हे हमेशा येऊन आमची आज आमच्या जमिनीत येऊन येणी माझी गुडघीतकली बाजरी असून येणी बाजरीत रोटा हाणून येणी स्वतः येऊन रोटा हाणून आणि पुन्हा येऊन भानुशे साहेब आतमध्ये खुर्च्या टाकून वावरात येऊन बसून आतमध्ये खुर्च्या टाकून येऊन बसून आम्हाला धमकी देतात, तुम्ही कागद आणा तवा आमच्या तुम्ही आतमध्ये या नाही तर येऊ नका म्हणतात. आम्ही कोणता कागद आता? आमचा सात बारा आहे, आठ आहे, उतार आहे, आमच्या आजोबाचं नाव आहे, याच्यापेक्षा काय काय पुरावा पाहिजे म्हणायचं? त्याच्यापासून आमच्या जीवाला धोका पण आहे की येऊन आम्हाला जर आमच्या शेतात जर येऊन खुर्च्या टाकून जर हे लोक जर आम्हाला जर भानुशे साहेब जर येऊन हे करीत असले, धमक्या देत असले तर आम्ही काय करायचं बरं? करून आम्हाला पहिल्यांदा जर नसतं दिलं तर आम्ही करून आम्ही याजानी पैसे काढून आम्हाला गुंठा जमीन नसून आणि आम्ही मी फार अपंग आहे, माझ्या पण अपंग असून माझ्याकडे सर्टिफिकेट सुद्धा आहे.
नाव रामनाथ विश्वनाथ जाधव, राहणार करेटाकळी. इथे माझी धरणग्रस्त आमच्या वडील पापडीची जमीन आहे. मी सात महिन्यापासून जमीन कसून खात आहे. मी तिथं ऊस लावला आहे, मी कोबू लावला आहे, मी कांदा लावला आहे, मोटर पाईपलाईन मी स्वतः केली. सात महिन्यापासून काही त्यांनी मला काही त्रास दिला नाही किंवा पोलीस प्रशासनाने त्रास दिला नाही. पण ह्या दोन आठवड्यापासून तो नागनाथ भानुसे यांनी फार त्रास देणं चालला. मला मोटर चालू करून नाही दिली. माझा गहू जळायला लागला, माझा ऊस जळून चालला. मी आत्महत्या करतो, मरून जावा वाटतं. माझे मी खर्च केला तेरा लाख रुपये माझा खर्च झालाय. मला सहा एकर जमीन असून मी चारच एकर जमीन वैध केली नाही. आणि हे म्हणतात तुमच्यावर गुन्हा दाखल करू, तुम्ही बाहेरच्या बाया आणतात. आमच्या स्वतः नवरा बायको आम्ही ह्या वावरात घेऊन येतो, याजानी पैसा काढून आम्हाला त्यांनी पहिल्या सुरुलाच जर जमीन दिली नसती तर आमचा एवढा खर्च झाला नसता. मी ऊसतोड कामगार माणूस आहे. माझा स्वतः आता ट्रॅक्टर सुद्धा मी वावरात आणलं नाही आणि याने मला याजानी पैसा काढून घालायला लावला. आणि आज माझ्यावर म्हणते तुम्ही सरकारी कामामध्ये अडथळा आणतात. मला न्याय द्यावा साहेबांनी. माझी पाईपलाईन दोन पाईपलाईन मी केल्यात, मी सगळा खर्च करून बसलोय. माझा मुलगा शेती करतोय, मी इथं रातना दिवस मला राहू सुद्धा वाटणार, भेऊ वाटतं. माझा माल जळून चालला. यांनी मला तात्काळ न्याय द्यावा. मी उपोषणाला बसणार आहे तहसील पुढं. भान.
शेवगाव तहसीलदार व माहितीसाठी प्रत माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, अप्पर पोलीस महासंचालक कारागृह महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य पुणे, माननीय कारागृह उपनिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर, माननीय जिल्हा खुले कारागृह पैठण, माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी साहेब शेवगाव, माननीय पोलीस निरीक्षक साहेब पोलीस स्टेशन शेवगाव व वृत्तपत्र न्यूज चॅनल यांना या प्रमुख मागण्यासंदर्भात निवेदन प्रत पाठवण्यात आले. लवकरात लवकर न्याय मिळाला नाही तर दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही उल्लुळे यांनी दिला.